नमस्कार मित्रांनो, महाज्योतीमार्फत मोफत टॅब योजनेच्या संदर्भात नवीन अपडेट आलेले आहे. विद्यार्थ्यांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याबाबतचे अधिकृत परिपत्रक अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज आता किती तारखेपर्यंत सादर करता येतील व परिपत्रकामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे याबाबतची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आज शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की 16 जून 2025चे हे परिपत्रक अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आलेले आहे. यामध्ये विषय आहे JEE NET MHT CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता अर्ज करणाऱ्या संबंधित विद्यार्थ्यांना सूचना. म्हणजेच मित्रांनो, मोफत टॅब योजनेलाच JEE NET MHT CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षण आपण म्हणतो. या योजनेचा अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांसाठी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. महाज्योती संस्थेमार्फत JEE NET MHT CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षण राबविण्यात येत असून इच्छुक विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता 15 मे 2025 रोजी अर्ज करण्याची लिंक महाज्योतीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तसेच विद्यार्थ्यांना सदर योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याकरिता विनंती केली असता विद्यार्थ्यांना 20 जून 2025 रोजी पर्यंत मुदतवाढ देखील देण्यात आली होती. परंतु इयत्ता 11वीला विज्ञान शाखेत प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुरू होण्यास आणखीन काही दिवस विलंब होत असल्याने पुन्हा सदर योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरिता मुदतवाढ देण्याची विनंती विद्यार्थ्यांनी महाज्योती या कार्यालयास केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी केलेली विनंती विचारात घेता सदर योजनेचे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व यापूर्वी अर्ज सादर केलेल्या विद्यार्थ्यांना अर्जात दुरुस्ती करण्याकरिता दिनांक 20 जुलै 2025 रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, आता तुम्ही 20 जुलै 2025पर्यंत तुमचा अर्ज सादर करू शकता. तसेच तुम्ही जर यापूर्वीच अर्ज सादर केलेला असेल तर तुम्हाला त्यामध्ये काही दुरुस्ती करावायची असेल तर ती देखील तुम्ही 20 जुलै 2025पर्यंत करू शकता. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.